अगं तुला घ्यायला लावतो, तू घेईनच. आवडलं नाही आवडलं नाही करते.
<laughs> म्हणजे काही पण घ्यायला लावता तुम्ही.
आधी लय आवडला होता. किंमत किंमत कोण नाही आवडलं तुला? ते ना ओरडले, इथं शूट अलाउड नाही बोलले. ह्या बा, आज मम्मीने माझ्यासाठी बनवलंय स्पेशल. जेव्हा प्रियाला बघायला आलेलो ना तेव्हा असंच मम्मींनी मन लावून एकदम स्वयंपाक बनवला होता बरं का.
गुड इव्हिनिंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. तर आम्ही आज जाणार आहोत डीमार्टला, कारण की घरामधलं भरपूर सारं सामान संपलं आहे, साबण वगैरे, तेल, साखर सगळं काही. तर आम्ही घ्यायला चाललो आहे. आणि प्रीतमला मी केव्हापासून बोलते उठा म्हणून, तर ते मनी हिस्टचा दुसरा पार्ट आलेला आहे ना बर्लिन, तो बघतायत. तर एकदा ते बघायला लागलं का खरंच संपेपर्यंत इच्छा नाही होत, कारण की मी एका दिवसामध्ये पूर्ण 8च्या 8 एपिसोड बघितलेत. आणि त्याच्यामुळे आणि आता प्रीतमचा वेळ चालू आहे बघण्याचा. प्रीतू, तुमचा किती पार्ट चालू आहे? तिसरा. ओके, तर मी त्यांना बोलते चला पटकन जाऊन येऊ डीमार्टला पहिले, तर नाटकं चालले जास्त
माझा चष्मा ग, चष्मा कुठे आहे माझा चष्मा?
खिशात माझ्या.
खिशात का बरं घालून फिरते का माझा चष्मा?
तर चला पुढे बघूया आपण आपली जर्नी आजची. गाडीची चावी मोठ्या. So ready to go.
Yes, आम्ही चाललो आता डीमार्टला. आता बायकोची ख्वाहिश शॉपिंग करायची होती. तिला म्हटलं शॉपिंग काय कपड्यांची करण्यापेक्षा ना डायरेक्ट डीमार्टला चल, तिथं शॉपिंग कर. शॉपिंग शॉपिंग आहे, त्याला दुसरं काय.
Hi, Hyundai welcomes you.
तर मला बोलती नाही आता कपडे पण घ्यायचे आहे.
Enjoy a pleasant and safe drive.
म्हटलं ठीक आहे, पहिले डीमार्टला जाऊ, मग जर जमलं तर झुडिओला जाऊन येऊ, अदरवाईज डीमार्टच फक्त.
आमच्या इकडे झुडिओ नवीन झाले आता,
हो, आणि खूप खूप भारी वाटतंय ते, जायचंय तिथं शॉपिंगला.
एकदा पण गेलो नाही अजून, जायचं
बट कसं 2 महिन्यापासून माझा पगार नाहीये, त्यामुळे अडचण आहे.
थोडा प्रॉब्लेम आहे. <laughs>
तो खोना आजा दिल की करे सौदेबाजी, क्या नाराजी है।
मुझे इश्क ले जा रहा है का. पोहोचलेलो आहोत आम्ही डीमार्टला आणि भरपूर प्रमाणात गर्दी आहे नेहमीप्रमाणेच. पार्किंगला लावताना ज्या विचार करतात हा तुम्ही.
अगं मग तेव्हा जुनी गाडी होती ती रप सप रप सप कुठे घुसायची, तिची सवय होती. हिचा हात नाही बसलेला अजून मला, आणि भीती वाटती थोडा पण टच टूच लागला तर कुठं बाबा कुठं रिस्क घेती त्या नादी लागून. तिकडून पाय, तिकडून तो पोल बघ ना एकदा.
बरोबर आहे, चला. नाहीये प्रीतू, हे काय कॅमेऱ्यात बघते मी. <laughs>
Very good. आणि पहिलीच वॉर्निंग हा, जे लिस्ट मध्ये आहे तेच घ्यायचं.
बघू दे तरी आधी.
हा, रिकामा भरू नको सगळं.
डीमार्टमध्ये जर कोणता बोर एरिया आहे ना प्रिया, तर हा आहे सगळ्यात जास्त किराण्याचा. मला खूप कंटाळा येतो, काही खायला नाही भेटत आणि काही बघायला नाही भेटत.
का बरं खाणार?
अरे म्हणजे एक्साइटमेंट काही नसतेच नाही इथे. घेऊन टाक बरं का मसाला वगैरे काय पाहिजे ते. पोरी परत नाही आहे, परत भांडशील हे नाही ते नाही आणलं.
हळद आहे घरी? हळदी हळद आहे वाटतं. मीठ घ्यायचं.
वाटत असेल तर घेऊन टाक. ओय ओय, आठवत नसेल तर घेऊन टाक.
5 लिटरचा नको, 15 लिटरचा घ्या.
5 लिटरचाच घेतो, कदाचित आपल्याला जर डिसिजन आलीच आपली तर.
जाण्याची.
हे बाय, हे आपलं फेवरेट असं खाणारी वस्तू चकना.
चकना.
हे बघा केक घेतला मी मला खाण्यासाठी. पोरगी हरवली तिकडे जाऊन. काय ग, कोल्ड्रिंक पिणार आहे तू? एवढं आवडतं का तुला? बापरे. ऐक ना प्रिया, ए थांब, ते लागल. मी असं बोलत होतो, हे बघ एकदा ओपन केलं ना तर ते उपयोग नाही होत त्याचा. मग त्याच्यापेक्षा छोटा दोन घ्यावा होता.
हा का? हे घ्यायचं मग.
केवढ्याला होते बघ. नाही राहू दे, हेच राहू दे, राहू दे, राहू दे, परवडले. <laughs>
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
बजेट पण पाहावं लागतं ना त्याच्यामुळे. काय म्हटले?
माझी फेवरेट चॉकलेट
आताच एक घेतला पिया तू box.
Fruit and nut. कुठे गेले? रोज आलमंड
रोस्ट आलमंडचं तिकडं. फ्रूट अँड नट वेगळी आहे ही इथं बघ, फ्रूट अँड नट मला ही आवडते, ही घ्या.
नको मला ही
मी पण खातो तिच्या नावाखाली. मग
आलमंड रोज.
झालं का आता? हे बघा सगळी शॉपिंग झाली, लिस्ट पेक्षा जास्ती घेतलंय तरी पण बाईचं समाधान झालं नाही. आता म्हणते तिकडे चला कपड्यांच्या सेक्शनला.
मग बघावं लागतं आल्यावर, बिना बघता कुठे जातं का?
आता झुडिओला पण जायचंय ना, झुडिओला पण जायचंय ना.
आपण राऊंड मारून नाही.
असं आहे बाबा, काय खरं नाही.
चला ना, नुसते येऊन उभं राहिलं जसं तुमचा काही संबंधच नाही इकडे ना.
माझा खरंच काही संबंध नाही इकडे कपड्यांचा.
सोबत तर चालत जा ना मग.
सोबत चालतो ना.
हे बघा,
तुला आवडला तर घे. होय हा मस्त आहे प्रिया, खरंच छान आहे.
घेऊ.
हो घे.
हे बघा, याच्यात कलर खूप भारी.
बघ अजून हा हा काढ ना, हा चेक्सचा, हा चेक्सचा काढ ना.
हा
हा नाही तो पण आवडला मला. 3 एक घेऊन टाक, मस्त आहे.
महाग, खूप महाग आहे.
हा खूप महाग आहे म्हणजे तुला तुला पैसे बघायला नाही लावले, तुला आवडला तो घे.
700 रुपयाला सहा. तुम्ही बोलले सॅलरी नाही झाली आधीच येता येता.
अरे पण तुला जो आवडतो तो घे ना. सॅलरीचं मी माझं माझं पाहून घेईल ना. चेक्स मध्ये मला आवडलाय, हो खरं सांगतोय.
बघा बरं का, चेक्स मधला तर कपडा चांगला नाही.
तो नाही हा.
हा वाला का?
हम्म? ते जे जे आवडलं ते घे ना बाई.
पॅन्ट बघावं लागेल.
तो कलर नाही आवडला मला. मग हा फ्रेश कलर, हा हा बघ, हा पुढचा, हा तो कलर एक चांगला आहे. मग
हा मळेल ना पटकन पण.
आता मळल तर सगळंच मळल, पण मग छान पण आहे ना.
त्या साईडने पण आहे.
चल बरं बघू. अगं तुला घ्यायला लावतो, तू घेईनाच. आवडलं नाही आवडलं नाही करते.
<laughs> म्हणजे काही पण घ्यायला लावता तुम्ही.
आधी लय आवडला होता, किंमत किंमत कोण नाही आवडलं तुला? अडकलं ते बाई, त्याला पण यायचंय सोबत, सोबत यायचंय त्याला.
तुम्हीच दिला अडकवून.
घे लवकर, चल जाय, दोन्ही ट्रायल कर जाय. बाय, हा जर घ्यायचा असेल तर माझ्या चॉईसचा पण एक घ्यावा लागेल मग. मला आवडला ब्लूवाला, येईल एकदम परफेक्ट. पहिल्याच दिवशी दिला पाडून धर.
हे क्रॉप टॉप आहे प्रीतू याच्यावर.
राहू दे ना मग. बळजबरी तिला पाठवलं आता मी चेंजिंग रूम मध्ये. बघू आता कशी दिसते, बघू आता बरं का. तिला सांगू राहिलो घे घे घे, तर ऐकतच नाही बाई. बघा आता तुम्हीच सांगा, हिच्याकडे बघून किती मस्त दिसतोय हा ड्रेस तिला. तरी पण ती काहीतरी अडचण सांगेल हा, बघा.
मिसमॅच वाटतंय का? म्हणजे मिसमॅच म्हणजे याच्यावरच नाही वाटत का?
हा बरोबर
ही पॅन्ट वेगळं आहे बघा थोडस.
बरोबर बोलली, पण लय भारी दिसतोय, लय भारी दिसतोय. काही म्हण,
नको मला नाही
नाही आवडलं तिला, ब्लॅकवाला नाही आवडलं म्हणून हे दुसरा एक घेऊन आलो मी आता. म्हटलं एक तरी ट्राय कर अजून.
जेल सारखं
नाही हा छान दिसतोय प्रिया, राहू द्या.
चड्डा टाईप नाही वाटत ना.
अरे तुला हा नाईट सूट आहे तो तर नाईटलाच मग जेल सारखेच दिसतात ते नाईट सूट. ते ना ओरडले, इथं शूट अलाउड नाही बोलले. तर इथल्या डीमार्टला लय प्रॉब्लेम आहे यार, आपल्या नाशिकला काहीच नाही असं शूट करू देतात. इथे बोलले की कॅमेरा अलाउड नाही.
प्रीतू आता पॉपकॉर्न घेताय माझ्यासाठी.
घेऊ ना एकच पॅकेट
हो हो, साधे घ्यायचे होते मला, बट चीजवालेच आहेत आणि हे विदाऊट साल्ट आहे.
बस का.
माझा आज
शॉपिंग करायला खूप मजा येते, पण आहे ना बिल करायची वेळ येते ना तेव्हा घाम फुटतो, घाम वैताग आला खूप.
त्या कंटाळ येतं. प्रीतू
आता याच्यापैकी ना फक्त मी लिस्ट दाखवतो, वस्तू होता घ्यायच्या आम्हाला, पण आता हे वस्तू, पण हे आता वस्तू पहा किती घेतल्या.
प्रत्येकाचं तेच आहे.
लोणचं घेतलं, लोणचं
माझ्या ड्रेसवर नका ठेवते लोणचं, पडलं तर.
काढलं ना का बाई.
ते बघा मीठ पण माझ्या ड्रेसवरच ठेवताय मुद्दामून. ह्या साईडला ठेवा ना तुम्ही.
अगं इकडं अजून खूप सामान बसल.
काय नाही सामान. तो मोबाईल ठेवून द्या खिशामध्ये, मग ठेवा दोन हाताने.
अरे इकडे हे काय चालू आहे?
<laughs> Very good.
बसा मॅडम.
गाडीची काच खोला पहिले, मला लय कसं तरी होतं एकतर.
तुला सगळ्या ह्याच्यात कसं तरी होतं. तुला मर्सिडीज घेतली तरी तू तसंच करशील. बस का?
अजून कोण? बस चला. एसी नका लावा.
मग एसी एसी, अरे मग मला गरम होईल खूप प्रिया.
हवा येते ना, गरम काय त्याच्यामध्ये?
ती पोरगी तुला कशी येऊन बोलली ऐकलं ना? <laughs>
ती बोलली इकडे ब्लॉग नाही, व्हिडिओ नाही घ्यायचा. मी म्हटलं आमचा ब्लॉग चालू आहे ना म्हणून घेतला. केव्हाच बोलायचं होतं, मी केव्हाची बघते, पण मी आत्ता बोलली.
मी म्हटलं, मी बोललो ना तिला, मग यायचं ना ग ताई तेव्हाच.
<laughs>
मग आम्ही एवढा ब्लॉग शूट नसता केला.
हा,
आमच्या नाशिकच्या डीमार्ट मध्ये या, तुम्हाला सगळे ब्लॉग दिसतील. येतो मी जिमला जाऊन, तू थांब.
आता प्रीतू चाललंय जिमला मला कॅडबरी देऊन.
आणि वजडी बनवायला पप्पाला मग.
हे छप, काय बोल नका.
मग वजडी मला आवडते, वजडी बनवायला पप्पाला.
नाही नाही, शी, छी. पप्पे आई घाबरला ना पिल्लू माझं, घाबरला ना हो.
काय खाण्याचं आहे?
चल बाय बाय.
चला जातो मामा सोबत. लाडू
आता कसं जवळ
अगं बाबले आले बाबले, इकडं बघ, इकडं लवकर या.
आता डीमार्ट वरून आलो तर प्रिया बोलली की किट्टूला भेटून येऊ. मग गेलो होतो किट्टूला भेटायला, त्याला कॅडबरी घेऊन गेलो होतो. ती मग त्याच्यानंतर मम्मी बोलली की थांबून घ्या, मटण बनवते. मी म्हटलं सध्या माझी वर्कआउट चालू आहे, मला जास्ती काही ऑइली आणि फॅटी खाऊ घालू नका. मग मी म्हटलं मी येतो जाऊन जिमला, बरं आहे तेवढंच मटण खाऊ मस्त. कारण कसं जिम बुडवू नाही शकत मी स्वतःला. मी जसं बोललो ना रिझोल्युशन, ते 2-4 दिवस नको टिकायला, त्याच्यामुळं म्हटलं की मी जिमला जाऊन येतो, गॅप एक पण द्यायचा नाही मला. मग वर्कआउट करून आलो की येईल परत. मग म्हटलं मग प्रियाला इथेच ठेवलं आणि आता मी चाललोय जिमला. पहिले कॉफी बनवायची आहे, कॉफी पिऊन घेऊ, म्हणजे मग 10-20 मिनिटं लागतील प्रिपेअर व्हायला, मग चेंज करून जातो जिमला. जर तुम्ही पण काही वर्कआउट करण्याचा प्लॅन असेल तर ब्लॅक कॉफी खूप इम्पॉर्टंट आहे, half an hour before workout
उचलून घे मला, उचलून घे.
तुला बोलतोय, त्याला माहिती आहे आईला घेता येत नाही ना दादा, त्याच्यामुळे तुला बोलतोय तू.
चल एक पायरी चढला तो इकडनं कशी तरी, आणि लगेच म्हणतो उचलून घ्या मला.
आईला चढता येत नाही त्याला माहिती आहे, त्याच्यामुळे तुला बोलत होता माहिती आहे का तुला?
चला
ऐक माझं सोनं ग बाई.
अर्ध्या रस्त्यात घ्यायला उचलून, चौथ्या मंजिलवर राहतो आम्ही. किट्टू बसला कॅडबरी खायला, मस्त तोंड भरवून घेतलं सगळं.
करून घेऊया.
ही गाडी कोणाची आहे किट्टू?
आणि त्यामध्ये मला हा फोन गाडीला पूर्ण आतून आणि बाहेरून क्लीन करून घेऊ, म्हणजे मग आपण पुन्हा घरी आपली गाडी क्लीन करू शकतो.
ते बघा माझी म्हणतो. कोणाची गाडी आहे? <laughs> माझी पिल्लूची गाडी इथे है ना.
सो तुम्हाला पण हा फोन
पप्पानी मस्त गरम गरम जिलेबी आणली आहे, खूप दिवसाची खायची इच्छा होती, आज भेटली. जास्त गोड नाही आवडत, पण कधी कधी खाते, कधी कधी खाण्याची इच्छा होती. आता एवढाच पीस खाणार, जास्त नाही. <laughs> कुमार उठल्या उठल्या खायला लागला. कसं खातो दाखव खाऊन. अरे बापरे, आवडलं पिल्लूला? आवडलं आवडलं तुला? झोपेतून उठलाय का डायरेक्ट आणि बसला खायला डायरेक्ट.
ढोल्या लाडू खा खा.
सो जिमवरून आलो, मस्त आवरलं माझं, आंघोळ पण झाली. आता चाललो मी प्रियाला घ्यायला. बा आज मम्मीने माझ्यासाठी बनवलंय स्पेशल.
मस्त.
ते बोलले माझ्या हाताचे आज एकदम स्पेशल तुम्हाला ट्राय करते.
स्पेशल. हा
जसं मन लावून बनवली होती लग्नाला बघायला आलो तेव्हा तसं का.
हा, आताशी बनवली,
हा,
कारण की बरेच दिवस झाले नव्हते आले ना 31 पासून.
त्याच्यामुळं हो ना, नंतर आलोच नव्हतो मग.
म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवते तुम्हाला. मच्छी चिकन खाऊन कंटाळा आला तो आमच्या तिघापुरतीच.
किती भारी दिसते ना, मला आताच खावायची वाटतं एकदम.
मस्त. हा, टेस्ट.
लवकर घ्या.
चला लवकर आण.
हे बघा पिऊ विशाल, कसं झालंय रे?
मस्त आहे तो.
आता मीच बनवली, भारी झाली. तिकडं बा, तिकडं बा.
हा खा खा, तो लिंबू आणि भात खातो, त्याला
हा,
त्याला लिंबू आवडतं.
तेवढंच आवडतं.
लिंबूच आवडते.
तू खाल्ले का? खाय ना लवकर, सांग ना कसे झाले, सांग ना पटकन
खाईल ना पहिले मी जेवण. एक नंबर झालं. बस मग आता काय बोलणार आहे?
बिना खाता.
खाऊन बोल ना, असं नको बोलू ना. झूठी तारीफ नहीं चाहिए.
कसे झाले. हा खाऊन घे पहिले, खाऊन घे, नाही तर म्हणशील खाण्याच्या आधीच. बस एवढंच, एकदम झुटा एक्सप्रेशन था तेरा.
हा हा.
घर नाही बनवलेली.
एक नंबर झाले. Bye bye Kittu, bye bye पप्पा.
Bye bye.
चला मम्मी येतो. मंडळ आभारी आहे तुमचं, एकदम मस्त.
हा, जा सावकाश.
मंडळ आभारी.
हा लय भारी जेवण झालं.
तुम्ही तुम्हाला पण आम्हाला मंडळ आभारी आमचं.
<laughs> Kittu bye bye. Kittu पप्पी दे.
Bye bye.
हा चला, चल ग पोरे, चला येतो, भेटूया
हा, जा सावकाश, जा लवकर. हा हा
हा चला.
परत लवकरच.
हा हा, आमचा.
बाय.
वरती जा आणि स्वतः बसलं तर गाडी पुसत.
मग गाडी पुसून घेतो ना परत सकाळी. कोण पुस
नवीन नवीन कौतुक नका करू, चला लवकर सकाळी पुसा.
लगेच. हा हे ओली झाली का प्रिया?
चला ना प्रीतू. हा मग आता नका पुसू, ते स्क्रॅच पडतील परत.
हा ओली झाली बरं का.
चल हा चला ना, माझा हात दुखला खूप.
चल चल चल, झालं झालं.
मला इंजेक्शन दिलेलं हिरवं निळं पिवळं झालेलं आहे.
इंजेक्शन साईड डायरेक्ट हिरवीगार झाली.
<laughs> विचार करू शकता किती जोरात इंजेक्शन दिलेलं मला. पूर्ण असं असं गोल राऊंड झालेला आहे, हिरवा निळा.
काय त्या हॉस्पिटलवाल्याने जोरात दिलं तुला, मी नाही.
शांत राहा.
राहू दे.
दुसऱ्या दिवशी मला समजलं पण नाही इंजेक्शन दिलेलं. तुम्ही असं खपकन घुसवलं, प्लस पुश पण केलं नाही.
अरे मग ते मी मी आधीच ते बधीर करून ठेवलं, मी ते बधीर करून ठेवलं होतं.
ॲनेस्थेशिया दिला होता का? हा
हा मग तिथं दुखणार नाही असं करून ठेवलं होतं मी.
नाटकी. आता कधीच घेणार नाही तुमच्याकडून मी इंजेक्शन.
मीच देणार नाही कधीच तुला, तुला हात लावणार नाही मी इथं.
सो कसा वाटला तुम्हाला आमचा ब्लॉग?
लाजते का बरं ग बोलताना?
खूप दिवसांनी बोलते ना म्हणून.
अरे बापरे.
सो तुम्हाला कसा वाटला आपला ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज ब्लॉग मी एडिट करणार आहे.
अरे बापरे.
<laughs> एडिट नाही करणार मी, फक्त नाही का त्यांना असं जोडून देणार आहे ना.
हा, very good.
Bye bye.